ब्रह्मा विष्णू महेश. ब्रह्मदेव हे जन्म देत असतात, विष्णू हे पालन करत असतात आणि शेवटचं जे काही वेळ असते ती भगवान शिवाकडे दिलेली असते. आपला शेवटही चांगला व्हावा यासाठी भगवान शंकरांची आपल्याला काही सेवा करायची आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी इथे प्लॉटवर आलेली आहे आणि आज दिवसभर मला इथेच थांबायचं आहे. तर मग इथेच एक छोटासा व्हिडिओ करून तुमच्यासोबत खूप छान अशी सेवा आहे, ती सेवा तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे बघा, भगवान शंकरांची आता महाशिवरात्र येत आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवसापासून म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आदल्या दिवशी सात दिवस आधी आणि नंतर सात दिवस नंतर शिवरात्र झाल्यावर हे नंदी पक्ष चालू असतो त्या काळामध्ये. आणि त्या काळामध्ये आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची असते. जसा पितृपक्ष असतो तसा नंदी पक्ष पण असते. म्हणजे नंदी ऋषींनी ज्या ह्या काळामध्ये भगवान शंकरांची सेवा करू केली होती आणि भगवान शंकरांना ते प्रसन्न करून घेतलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला ह्या काळामध्ये भगवान शंकरांची सेवा करायची आहे. कारण ह्या काळामध्ये भगवान शिवांचे जे काही शक्ती असते किंवा त्यांचं जे शिवशक्ती असते ती ह्या भूलोकीवर अधिक पट्टीने, लाखो पट्टीने ती जागृत असते. त्याच्यामुळे ह्या काळात सेवा जर केली त्यांची तर आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात आणि आपली जे काही इच्छा असतात त्या लवकर पूर्ण होण्यास मदत होत असते. तर काय करायचं बघा, एकोणीस तारखेपासून ही सेवा सुरू होणार आहे. म्हणजे एकोणीस फेब्रुवारी ते पाच मार्च अशी पंधरवाडा, म्हणजे ह्या पंधरा दिवस आपल्याला सेवा करायची आहे. अतिशय सोपी आणि अतिशय प्रभावी ही सेवा आहे. जास्त वेळ पण ह्या सेवेला लागणार नाही आहे बघा. आणि तुम्हाला ही सेवा जर तुम्हाला कोणतं काम करायचं असेल, कोणतं काम करून घ्यायचं असेल, एखादी इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल त्यासाठी पण तुम्ही ही सेवा संकल्प करून पण करू शकता. फक्त संकल्प केला काय होतं की आपल्याला म्हणजे सेवा ही करावीच लागत असते. तर ही सेवा काय आहे, तर ही सेवा आहे पंचाक्षरी स्तोत्र. तर हे स पंचाक्षरी स्तोत्र तुम्हाला गुगलवर, यूट्यूबवर कुठेही मिळून जातं. एका पेजवर लिहून काढायचं आणि त्याचं रोज त्याचं पठण जे करायचं. तर आपण जेव्हा संकल्प करतो तेव्हा तुम्हाला तुमच्या देवघरापाशी बसूनच सेवा करायची आहे. कारण देवघरामध्ये आपल्या भगवान शंकरांची पिंड असते किंवा तुम्ही जवळपास भगवान शंकरांचं मंदिर असेल तिथे जाऊन पण तुम्ही सेवा करू शकता. बाहेर गावी वगैरे गेला तर कोणाच्या घरी सेवा करायची नाही. आपण मंदिर एखादं असेल तर मंदिरात जाऊन सेवा करायची, सेवेत खंड पडू द्यायचं नाही. या पंधरा दिवसामध्ये मासिक धर्म वगैरे आला तर मग ते स्किप करायचे, पुढे कंटिन्यू करायची सेवा, अशी सेवा तुम्हाला करायची आहे. तर आणि नाही संकल्प केला तर मग दिवसभरातून तुम्ही कधीही सेवा करू शकता. आणि आपण म्हणतो ना की सगळंच काही देवाकडे मागायचं नसतं. देवांना सगळं ठाऊक असतं आपली परिस्थिती काय आहे, आपल्याला काय हवं आहे, आपल्याला कशाची कमी आहे. कारण आपण मागायला गेलो की आपण सगळंच मागत असतो देवांना. आपल्याला असं वाटतं की मला सगळं पाहिजे, पण देवाला पण माहि माहिती असतं की याला, ह्या व्यक्तीला काय हवं आहे, कितपत हवं आहे, आपण जे तो मागतोय तो त्याच्या योग्य आहे का. कारण आपण मागत राहतो, आपल्याला माहिती नसतं आपल्याला काय योग्य आहे काय अयोग्य आहे, फक्त आपण मागतच राहतो. देवाला सगळं माहिती असतं. त्याच्यामुळं काही काही सेवा अशा निस्वार्थ पण करायच्या असतात, जेणेकरून आपल्याला त्या संकटाच्या वेळेस कामी येत असतात. तर ही सेवा नाही संकल्प करून केली तर दिवसभरातून कधीही याचं पठण करू शकता. तर पंचाक्षरी स्तोत्र एक वेळेस म्हणू शकता, पाच वेळेस म्हणू शकता, सात वेळेस म्हणू शकता, अकरा वेळेस म्हणू शकता. तुम्हाला जितकं म्हणता येईल तितकं म्हणायचं. म्हणजे एक पहिल्या दिवशी जर तुम्ही पाच वेळेस म्हटलं तर तुम्ही पंधरा दिवसात तुम्हाला पाच वेळेसच म्हणावं लागेल. पंधरा दिवस तुम्हाला एक म्हणजे एकच आकडा तुम्हाला ठेवावा लागेल. तर तुम्ही ठरवायचं तुम्हाला किती वेळेस म्हणायचं, कारण खूप छोटं आहे, दोन तीन मिनटं लागतात एकदा वाचायचं म्हटलं की. तर आपण दहा मिनटं तर सहज आपण ह्या सेवेला देऊ शकतो. त्याच्या वेळेस कमीत कमी पाच वेळेस तरी म्हणा तुम्ही. तर मग संकल्प नाही जर केला तर मग तुम्हाला हवं तसं तुम्ही क सेवा करू शकता. सकाळी दोन वेळेस म्हटलं, संध्याकाळी तीन वेळेस म्हटलं, असं केलं तरी चालतं. फक्त दिवसभरातून पाच वेळेस त्याचं पठण झालं पाहिजे, असं करायचं. पाच मार्चपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे, तर नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.